नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा देवळी वणी, इयत्ता सातवी. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली होती. रयत निश्चित पडली होती. नव्हती गुलामीची चाट की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या मार्गदर्शनाने मी बालशिवबा वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाय्याने आणि शिवबांच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखानं जगू लागली, पण माझ्या या स्वराज्यावर संकटही अनेक आले. अफजल खान, शाहिस्ता खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूख पुरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी घडवा. जय शिवाजी, जय भवानी.